नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं कट्टा विथ भाग्यश्रीवरती. आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत डेंटल इम्प्लांट सर्जरी मागचं खरं काम. आणि आज आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर तेजस कोतवाल सर, जे इम्प्लांट स्पेशलिस्ट आहेत आणि जे आपल्याकडे मुंबईवरून येतात. आपण ह्याच डॉक्टरांना बोलवतो इम्प्लांटसाठी. सर्जरी होण्याआधीची तयारी आणि इन्स्ट्रुमेंटची सेटिंग आणि त्याचं स्टेरिलायझेशन हे खूप महत्त्वाचं असतं. यात माझी भूमिका काय असते? मा या सगळ्यात माझी भूमिका डॉक्टरांकडे योग्य इन्स्ट्रुमेंट देणं, योग्य वेळी आणि सक्षम हाताळणं आणि वातावरण स्टेरिलाइज ठेवणं ही माझी जबाबदारी असते. या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझी भूमिका. आणि हे डॉक सॉरी हे डॉक्टर खूप प्रोफेशनल आहेत. ते इम्प्लांट पे प्लेसमेंट खूप काळजीपूर्वक करतात. या प्रक्रियेमध्ये एक टीम इन्फोर्ट असते, डॉक्टर, असिस्टंट, बाकी स्टाफ आणि इतर काही जे दुसरे डॉक्टर असतात किंवा काही अस इतर लोकं असतात ते पण. प्रत्येक सर्जरीमधून काही ना काही नवीन शिकते. पेशंटला कम्फर्ट देणं आणि शांत ठेवणंसुद्धा तुमचं काम असतं. तुम्हाला ह्या व्हिडिओमधून काही शिकायला मिळालं असेल तर अशी आशा करते. अशाच रिअल लाईफ डेंटल मुमेंट्स पाहण्यासाठी कट्टा विथ भाग्यश्रीला लवकर सबस्क्राईब करा आणि साथ द्या. छानपैकी इम्प्लांट्स प्लेस केले होते आपण पाहू शकता. आणि व्हिडिओ स्टार्ट करायला मला थोडं लेट झालं होतं, कारण बाकीचेही बाकीचे पेशंट्स पण होते आणि त्यानंतर सरांचं इकडे थोडंसं काम बाकी राहिलं होतं, तर सर ते करत होते. आणि फायनली त्यानंतर हे सगळे इन्स्ट्रुमेंट जे इम्प्लांट सर्जरीसाठी वापरले जातात, याचे इम्प्लांटचे स्क्रू खूप महाग असतात. म्हणूनच एका इम्प्लांटची एका इम्प्लांटचे चार्जेस तीस ते पस्तीस हजार एवढे असतात. तर लोकांना वाटतं की इम्प्लांट एवढे मोठे चार्जेस, पण त्यामागची मेहनत किती असते हे लोकांना दिसत नाही. खूप वेळ लागतो ह्या सगळ्या गोष्टींना आणि खूप काळजीपूर्वक करावे लागतं. तर त्यानंतर सरांनी सरांचं काम कंप्लीट झालं आणि त्यानंतर सरांनी स्टिचेस घेतले. आता हा लाँग व्हिडिओ मी असा दाखवू शकत नाही तुम्हाला, तरी थोड्या थोड्या क्लिप मी त्यातल्या दाखवते कट करून कट करून, कारण लाँग व्हिडिओसाठी अशी परमिशन नाही आहे दाखवण्यासाठी. आणि सरांचा पॉडकास्ट नव लवकरच आपल्या चॅनलवरती पण येणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत चॅनलला कनेक्ट राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटी पण दाबा, कारण ज्यावेळेस सरांचा पॉडकास्ट येईल किंवा इतर लो कुठल्या डॉक्टरांचाही पॉडकास्ट येईल तर तुमच्या फोनची घंटी वाजेल आणि तुम्हाला ते नोटिफिकेशन लवकर येईल. तर चॅनलला आधीच सबस्क्राईब करून ठेवा. इन्स्टावरती पण व्हिडिओ शॉर्ट टाकलेला आहे, तर त्यावरती तिथेही तुम्ही जाऊन पाहू शकता शॉर्ट्स. ज्यांना वेळ नसेल तर त्यांनी तिथे पहा, त्यात शॉर्ट शॉर्ट दिलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओ कुठला पाहिजे किंवा कुठल्या विषयावर पाहिजे, आपल्याकडे ऑर्थो डॉक्टर पण येतात, आपले सर जे गौरव सर आहेत ते पिडियाट्रिक डेंटिस्ट आहेत, तर त्यांचाही एखादा व्हिडिओ घ्यायचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
तर हे सगळं फायनली इम्प्लांट सर्जरी संपली आणि त्यानंतर पेशंटशी बोलत होते सर.
आणि असं इथेही थोडा खड्डा आहे, बरोबर.
तर पेशंट इतकं खुश होतं आणि
आणि ही तुमची हाडातली आतली नस,
अच्छा.
पेशंट हे पेशंट खूप चॅलेंजिंग होतं सरांसाठी, कारण हे पेशंट डायबिटिक आहे आणि तरीसुद्धा सरांनी
तर इथलं हाड जरा चांगलं आहे, पण इथे इम्प्लांट टाकून आपल्याला चालणार नव्हतं.
हं.
तर इथं जर टाकलं असतं तर मग आपल्याला तीन इम्प्लांट करावे लागले असते,
त्यांच्यावर इम्प म्हणजे इम्प्लांट सर्जरी केलेली आहे.
बरोबर आहे. हो.
मग तुमचा खर्च वाढला असता, बरोबर.
तर सर त्यांना खूप छान आणि उत्तम प्रकारे समजून सांगत होते की कसं काय केलं, म्हणजे काय काय केलं.
आपली प्रोसिजरही लांबली असती. आणि इथून ऑलरेडी तुम्ही फक्त दोनच फंक्शनल टीथ काढले, म्हणून आपण दोन इम्प्लांट केले, पण दोन्ही पण त्याच खड्ड्यामध्ये जिथं हाड कमी.
सरांचं आणि पेशंटचं कन्व्हर्सेशन आहे, तुम्ही नक्की ऐका. सर खूप छान समजून
अच्छा.
आपण तुमचं मागच्या बाजूचं इथलं हाड काढले, इथे आणि इथे टाकलंय आणि त्याच्यात इम्प्लांट केलं.
सांगत होते पेशंटला, म्हणजे सरांची एक पेशंटसोबत वेगळीच अटॅचमेंट असते. तर
ते बसतं का?
बंद.
जुळतं का?
अशी ही काही पहिली केस नाही आपल्या क्लिनिकवरती, याच्या आधी अशा भरपूर केसेस केसेस झालेल्या आहेत.
हा जुळतं का? हो, मग ते जुळतं, तुमचंच हाड आहे ना, त्यामुळे ते जुळतं.
तर त्यानंतर सर किती सुंदर पद्धतीने त्यांना समजून सांगतात, तुम्हीच तुमच्या कानाने ऐका.
ठीक आहे. त्यातल्या त्यात या ठिकाणी जिथं आपण टाकणार होतो तिथं तुमचे हाडाची जी नसेपासूनची जी जागा आहे ती एकदम कमी आहे बघा, इथून इथपर्यंत
आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. मी मनापासून आभार मानते
जवळ आहे.
जवळच एकदम साडेआठच एम एम, म्हणजे एक सेंटीमीटर पण नाही आहे पूर्ण.
की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात आणि चॅनलला असेच कनेक्ट राहिलात.
आणि वरती जर बघणार आपण ते
नेक्स्ट व्हिडिओ लवकरच घेऊन येईल मी तुमच्या भेटीला. तोपर्यंत
तर इथं बऱ्यापैकी चांगलं आहे,
बाय सगळ्यांना आणि सगळ्यांना धन्यवाद आणि सगळ्यांना जय शिवराय.
इथं बऱ्यापैकी चांगलं आहे.
अच्छा. त्याला अंतर आहे.
मग इथे आपण वेगळा टाकला आणि तिथं खाली वेगळा टाकला आणि फायनली आपण ते अशा पद्धतीने बंद केलं. हे अशा पद्धतीने बंद केलं. हम्म? ठीक आहे. आता काय करायचं काय नाही करायचं ते सगळं तुम्हाला सांगतो.
काय काय? आम्ही लोखंडामध्ये करतो हे.
<laughs>
तुम्ही हाडामध्ये करता.
हा, पण हे कसं थोडं चुकलं तर गडबड होऊ शकते, बरोबर ना?
हो, हो. बरोबर.
आता इथं तुमचं हाड खूप कमी होतं, ह्या जागेवरती पण जखमही होती.
हं.
आपण तिथं वेगळ्या टाईपचं इम्प्लांट वापरलाय आणि थोडं क्रॉसमध्ये टाकलं. आणि तुमचं कसं आहे ना की दात वरचे बऱ्यापैकी मोठे मोठे, त्यामुळे फोर्सेस जे आहे त्याच्यावरती चांगले देणार आहे, म्हणून आपण इम्प्लांटची साईज आणि आकार जो आहे तो प्रॉपर वापरलाय, जेणेकरून तुम्हाला लॉंग टाईमसाठी खायला व्यवस्थित मिळायला पाहिजे.
अच्छा. व्यवस्थित पळायला पाहिजे मला काही.
हो, तेच आपला उद्देशच तो आहे ना. या नॉर्मल असं.